बरेच खेकडे वगैरे दिसत आहेत मला. ते बघा, ते बघा. ए साप आहे इथं, साप आहे इथं Shubham. Hello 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 beautiful people, so this is Saurabh, welcome to the channel. I hope you guys are doing well. आज आपण चाललोय कुर्डुगडला. कुर्डू ॲक्च्युली नाव आहे त्याचं. पुढे मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करेलच की किल्ला कसा आहे किंवा लोकेशन काय. बट मी आत्ता थांबलोय मुळशीमध्ये, मुळशीच्या धरणाच्या फुगवट्यामध्ये, आणि काय वातावरण आहे इथे. ओ गॉड, ओ गॉड, खतरनाक. ते बघताय का तुम्ही? ते बघताय का काय काय आहे ते? काय का तुम्हाला स्वर्ग अनुभवायचा आहे? अरे या मुळशीमध्ये या. तर मंडळी आपण फायनली पोहोचलो आहोत जिते गावात. जिते गाव हे ह्या किल्ल्याचं, हा किल्ला म्हणजे जो माझ्या मागे किल्ला दिसतोय तुम्हाला, तो सुळका दिसतोय, तो किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव कुर्डुगड आहे आणि तो किल्ला, त्या किल्ल्याचा पायथा म्हणजे जितेगाव. आपण जितेगावापर्यंत पोहोचलो आहोत. आपण ह्याच्या आधीचा सफर म्हणजे आपण पूर्ण ताम्हिणी घाट फिरून आलो आणि ताम्हिणी घाटाची एक वेगळीच मजा आहे. हळू का होईना, उशिरा का होईना, आत्ता अराउंड 10 वाजलेत. आम्ही 2 वाजता निघालो होतो. मध्ये बरेच किस्से घडत आलेच, सो ते किस्से फॉलो करता करता आम्ही आत्ता 10, 10:30ला आम्ही जिते गावात पोहोचलो आणि आत्ता पुढची सफर चालू झाली आहे. त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. तर हा किल्ला 1700 साली बांधला गेला होता. त्यानंतर इंग्रजांनी त्याचं वाटोळं केलं, पण तरी हा 1700 साली शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये बांधला गेलेला किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याचं महात्म्य किंवा ह्या किल्ल्याची माहिती किंवा ह्या किल्ल्याचं इम्पॉर्टन्स म्हणजे हा किल्ला जी काही कोस्टल एरिया आहे, जी काही आपल्याला कोकणामधनं मूळ महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या गोष्टी आहेत किंवा येणारी वाहतूक होती, त्या घाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला वापरला जायचा किंवा ह्या किल्ल्यावर एक टेहाळणीचा किल्ला म्हणून ह्या किल्ल्याची एक ओळख आहे. मला एक अखंड तळ दिसलं, म्हणजे हे दगडामध्ये, कम्प्लिटली दगडामध्ये. आणि हे असंही नाही की हे किल्ल्यावरती, हे जमिनीवरती ही दगडाची एक खडक आहे आणि ह्या खडकामध्येच एक रवलेलं पाणी. आणि अरे बापरे, इथे बरेच खेकडे वगैरे दिसत आहेत मला.
ते बघा, ते बघा, ए साप आहे इथं, साप आहे इथं शुभम. अरे अरे झालं काय माहिती का तुला, इकडनं असे खेकडे, म्हणजे इथं आम्ही खेकडा पाहिला, सो मला वाटलं तिथं पण खेकडा आहे आणि तो वरती आहे थोडा, तर मी तो शूट करायला चाललो होतो आणि तो शूट करायला चाललो तर म्हणलं खेकडा आहेत आणि त्याला असं सुळक्यासारखं, तर मला जेलीफिश टाईपमध्ये फील आला. म्हणलं जेलीफिश इकडनं बघतो असलीच लांब लचक त्याची शेपूट, म्हणलं फक, बघ ना लपलाय आणि दगडामागे तो बघतोय, म्हणजे प्रॉपर त्याला येड्या हुशार आहे तो.
हा ना.
एनिवेज आता निघालोय परत पुढे, पुढचा प्रवास कंटिन्यू करतोय आम्ही, पुढचा ट्रेक कंटिन्यू करतोय. पण आता थोडंसं सतर्क राहण्याची गरज आहे असं मला वाटतंय. आणि माझी प्रत्येकाला विनंती आहे ही की जे कोणी जात असेल ट्रेकला, शक्यतो तुम्ही फुल कपडे किंवा फुल शूज, ॲटलिस्ट शूज तुमचे कंप्लीट राहिले पाहिजे, कारण तुम्हाला माहीत नसतं की कुठल्या कंडिशनला किंवा कुठल्या मिनटाला काय येऊ शकतं. आणि इथं सापाची मोठी मोठी मला बिळं दिसत आहेत
काळजी घे, काळजी घे.
इथं, हे बघा इथं बरीच बिळं आहेत, बरीच बिळं आहेत. सो कुठल्याही सेकंदाला काही होऊ शकतं, तुम्ही कधीही कुणावर पाय देऊ शकता. सो ती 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 गोष्ट शक्यतो टाळा. चालताय तर तुमच्या पायाखाली काय येतंय त्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. आणि खरंच म्हणजे जिथे अजाण ठिकाणी जाताय तुम्ही तिथे नक्कीच तुमचं निरीक्षण इतकं चांगलं हवं आहे की तुम्ही आजूबाजूला जितकं काही दिसतंय तेवढं पहिली गोष्ट तुम्ही ते रजिस्टर करा. आणि दुसरी गोष्ट की जिथं जिथं तुम्ही पाय टाकाल तिथं तिथं काय काय आहे, किती क्लॅरिटी आहे त्याच्यावरती लक्ष द्या. तुला किल्ल्याचा इतिहास माहिती आहे का काय?
ते इथं विश्रांतगड आहे.
आणि
विश्रांती घेतलेली 7 दिवस शिवाजी महाराजांनी.
कुणी 7 दिवस विश्रांती घेतली होती का? चालते चालते. इथनं अजून कुठले कुठले किल्ले दिसतात?
इथनं एकच एवढाच दिसतो. तिकडं आजूबाजूचे खालची तिकडं मानगाव तिकडे आहे ना, तिकडचं सगळं दिसतं.
मानगड इथंच आहे ना कुठंतरी?
मानगड ही ती तिकडे, ती निजामपूरच्या तिकडे.
कुठं? निजामपूरच्या तिथं का?
हा,
इथनं किती लांब आहे?
तरी तरी आहे 20-30 किलोमीटर.
20-30 किलोमीटर.
हा.
अच्छा.
हा किल्ला कमी वर्दळीचा असल्यामुळे होतंय काय की इथे वाटा क्लिअर नाही आहेत आणि एका पॉईंटला वाटा पण सापडत आहेत. पण हा रोड कुठे जाईल, हा रोड कुठे जात असेल? हा एक रोड दिसतोय आणि हा एक रोड दिसतोय.
दोन वाटा फुटलाय का?
तर होतंय काय की वाटा क्लिअर नाहीत आणि त्यात इतकं घनदाट जंगल आहे, खतरनाक घनदाट जंगल आहे आणि त्यामध्ये लिटरली भीती वाटते की आजूबाजूला काही मिळेल, कारण जंगली प्राण्यांचं तर भीती आहेच, पण आजूबाजूला बऱ्याच अजून गोष्टी असू शकतात ज्याचा आपल्याला काहीच अंदाज नाही आहे. Let's see, ये भी ठीक आहे. हे भूत्याच्या जंगलासारखं मला एकदम फील देतं आहे. आणि आज आपण जाऊयात इथे. हे तुम्ही पाहू शकता, म्हणजे हे काय आहे, काय आहे, हे काय आहे, काय आहे, किती दाट आहे हे. अरे बापरे, अरे बापरे. हा कम्प्लीट हे हा मार्ग ॲक्च्युली मला एखाद्या धबधबा किंवा जी बारकी पाण्याची हे असते त्याचं वाटतोय. अरे बापरे, हे वेली वगैरे म्हणजे अगदीच ही लाल माती. आपण आत्ता कोकणात आहोत. ही लाल माती सगळ्यांच्या आवडीची किंवा सगळ्यांच्या माहितीतली. हे जे काय वेलींचं जाळं आहे, हे जाळं किंवा हा भाग कंप्लीट घाबरून ठेवणार आहे. म्हणजे अगदीच फाटून हातात येईल. म्हणजे don't take me wrong, but अगदीच मी सांगायचं झालं तर फाटून हातात येईल अशा प्रकारचं घाबरवणारं वातावरण आत्ता तरी मला पायथ्यालाच जाणवतं. अजून किल्ल्यावरती वेगळी मजा असेल मे बी, माहीत नाही आपल्याला. आम्हाला रस्ता सापडत नाही आम्ही, कारण इथं I guess 2 महिन्याआधी चढाई झाली होती आणि त्यानंतर परत कोणी गेलेलं नाही दिसत वरती, कारण पायवाटा कम्प्लिटली बुजलेल्या आहेत. इथं जितके जे काही रस्ते दिसत आहेत ना तिथे कम्प्लिटली मातीनी माखलेलं आहे. माती आणि जे जंगली गवत असतं किंवा जंगली वनस्पती असतात त्याच्याने ते कम्प्लिटली झाकलं गेलेलं आहे, त्यामुळे आम्हाला मार्ग सापडत नाही आहे. बट आम्ही आत्ता सध्या तरी इन्स्टिंक्ट फॉलो करण्याच्या विचारात आहे. जे होईल ते होईल, बघू. तुम्हाला पण एक्सप्लोअर करायला मिळेल काहीतरी नवीन. मे बी आपण किल्ल्यावर नाही पोचलो तरी पण आपण काहीतरी एक्सप्लोअर करूच.
अनफॉर्च्युनेटली रस्ता सापडत नाही, रस्ता सापडत नाही अजून. इथं 2 महिन्याआधी दरड कोसळली होती, सो ते अजूनही क्लिअर नाही आणि त्यामुळे कुठलेच काहीच आयडिया येत नाही आहे. त्यामुळे आम्ही रिटर्न जाण्याचा विचार करतो, कारण जास्त रिस्क घेण्यात काहीच अर्थ नाही, कारण कुठल्याच अँगलनी मला सेफ नाही वाटत आहे. एक बाजूला कंप्लीट दरड कोसळली, दुसऱ्या बाजूला कंप्लीट खडक आहे. त्यामुळे that's all for today. आपण मे बी तामिनीसोबत कंटिन्यू करूयात. आपला ट्रेकमुळे तर मूड ऑफ झाला, बट हे जे तामिनीचं सौंदर्य आहे, इकडची माकडं, इकडचं ओव्हरऑल जे काही दिसतंय, परत मन तृप्त झालं, परत आहे तो आनंद वापस आला. काही नाही, आपल्याला अजूनही बरेच लोकेशन दिसणार आहेत तामिनीचे, सो आपण नक्कीच मजा घेऊयात.